नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तलाठी भरती डेली सराव सिरीजचा 11वा दिवस. आज आपण तलाठी भरतीसाठी मराठी व्याकरणाच्या 20 प्रश्नांचा स्पष्टीकरणासह सराव करणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. आजचा पहिला प्रश्न म्हणजेच सिरीजमधील प्रश्न क्रमांक 201, जनसंमर्द या शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो, जनसंमर्द याचा अर्थ काय असतो? तर जन म्हणजे लोक, संमर्द म्हणजे समुद्र. म्हणजे काय झाला? जनांचा समुद्र, लोकांचा समुद्र किंवा जनसागर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 3 जनसागर जनसंमर्दचा समानार्थी शब्द असणार आहे. प्रश्न क्रमांक 202, पुढीलपैकी बाहू या शब्दाचा योग्य नसलेला अर्थ निवडा. बाहू म्हणजे मित्रांनो हात, कर, भुजा. परंतु भाऊ म्हणजे काय? भ्राता. ठीक आहे. भाऊ हा काय असतो? व्यक्ती असतो. तर हात, कर, भुजा काय आहेत? अवयव आहेत. म्हणजे या ठिकाणी काय झालं? पर्याय 4 आहे तो बाहूला समानार्थी नाही, म्हणून पर्याय 4 हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 203, योग्य जोडी असलेला पर्याय निवडा. योग्य जोडी ओळखायची आहे. त्याचे वृत्तपत्र वाचून झाले. मित्रांनो, वृत्तपत्र वाचून झाले, वृत्तपत्रे वाचून झाली म्हणजे कर्मानुसार रूप बदलतंय आणि क्रिया पूर्ण झाली, म्हणून काय या ठिकाणी असणार आहे? कर्मणी आणि क्रियेचं समापन, म्हणजेच समापन कर्मणी, म्हणजे पहिलं चुकीचं आहे. दुसरं पहा, आज लवकर उजाडले. मित्रांनो, याच्यामध्ये कर्ता ओळखता येत नाही. उजाडले, गडगडले, सांजावले याच्यामध्ये कर्ता निश्चित नसतो किंवा कर्त्याचा भाव असतो, त्याला काय म्हणायचं? भाव कर्तृ कर्मणी. म्हणजे या ठिकाणी देखील हे देखील कर्मणी प्रयोग चुकीचा आहे. तिसरं पहा, शिकाऱ्याने शिकार केली, शिकाऱ्याने केली किंवा शिकाऱ्यांनी केली, कर्तरी नाही. शिकार केली, शिकार केल्या, ठीक आहे, शिकारी केल्या असं आपण म्हणू शकतो. म्हणजे कर्मानुसार बदलते म्हणून या ठिकाणी कर्मणी प्रयोग, म्हणजे हे देखील चुकीचं दिलेलं आहे. राहिलं काय? पक्षी आकाशात उडाला, एक पक्षी उडाला, दोन पक्षी उडाले, म्हणजे काय झालं? कर्त्यानुसार क्रियापदाचं रूप बदललं म्हणून कर्तरी प्रयोग. म्हणजे चौथी जोडी काय आहे? योग्य दिलेली आहे. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 204, पुढीलपैकी गद्य वाक्य रचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. मित्रांनो, गद्य वाक्य रचना म्हणजे काय मित्रांनो? तर त्याच्यामध्ये कर्ता असेल, कर्म असेल, त्यासोबतच सर्व शब्दांना लागलेले प्रत्यय असतील ते योग्य असतील. या ठिकाणी पहा, चैत्रातल्या पर्णशोभेचे वर्णन आंब्या फणसाशिवाय पूर्ण होणार नाही. वाक्य योग्य वाटतंय का? तर वाटतंय, हे ठीक आहे. दुसरं पहा, चैत्रातल्या पर्णशोभेचा आणि फळशोभेचा वर्णन, वर्णन आहे या ठिकाणी कसं असणार आहे? वर्णनाच्या आधी चे असणार आहे. ठीक आहे, म्हणजे हे चुकलेलं आहे. शोभेच्या पण नाही, वर्णनाच्या आधी काय पाहिजे? चे. ठीक आहे.
त्यामुळे या ठिकाणी काय दिसतंय तर फक्त पर्याय 1 आहे ते योग्य आहे. ठीक आहे, काय लक्षात ठेवणार, वर्णन म्हणतो त्यावेळी आपण काय म्हणतो, त्याचा वर्णन म्हणतो का, तर काय म्हणतो त्याचे वर्णन, म्हणजे काय असलं पाहिजे, चे असलं पाहिजे. म्हणून या ठिकाणी पहिलं वाक्य योग्य आहे. प्रश्न क्रमांक 205, पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. ही जागा प्राण्यांसाठी योग्य टिंबटिंब नाही. मित्रांनो, प्राणी ज्या ठिकाणी राहतात त्याला काय म्हटलं जातं, प्राण्यांचा अधिवास. मग या ठिकाणी आपण म्हणू शकतो एखादी जागा आहे ती प्राण्यांसाठी योग्य नाही, म्हणजेच प्राण्यांसाठी योग्य राहण्याची जागा नाही, म्हणजेच अधिवास नाही. म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 हे योग्य असणार आहे. प्रश्न क्रमांक 206, घोडे मारणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, घोडे मारणे आपण म्हणतो मी कुठं तुझं घोडं मारलंय, म्हणजे मी कुठं तुझं नुकसान केलंय, म्हणजे या ठिकाणी घोडे मारणे काय असणार आहे, नुकसान करणे, म्हणजे पर्याय 3. प्रश्न क्रमांक 207, दृष्टी आड सृष्टी या म्हणीचा अर्थ कोणता? या ठिकाणी पहा, दृष्टी आड सृष्टी, जी गोष्ट आपल्या समोर नाही त्याच्याकडे आपण काय करतो, दुर्लक्ष करतो, म्हणजेच नजरेआड असलेल्याकडे दुर्लक्ष करणे म्हणजे काय असतं, दृष्टी आड सृष्टी ही म्हण लागू होते. प्रश्न क्रमांक 208, भारतीय ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराने सन्मानित साहित्यिक कोण आहेत? या ठिकाणी पहा मित्रांनो, भारतातील ज्ञानपीठ पुरस्कार असतो त्याप्रमाणेच ज्ञानपीठकडून मूर्तिदेवी पुरस्कार देण्यात येतो. आणि मित्रांनो, आतापर्यंत शिवाजी सावंत यांना 1994 साली या पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. त्यांची कादंबरी होती युगंधर. या युगंधर कादंबरीसाठी त्यांना ज्ञानपीठाच्या मूर्तिदेवी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं होतं. म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3 शिवाजी सावंत. ठीक आहे, वर्ष 1994. प्रश्न क्रमांक 209, वाक्यातील योग्य उपयोग ओळखा. झुंजूमुंजू होणे. मित्रांनो, झुंजूमुंजू होणे म्हणजे काय, सकाळ होणे, पहाट होणे. मग या ठिकाणी पहा, झुंजूमुंजू झाले आणि मी बाहेर पडलो, म्हणजेच सकाळ झाली आणि मी बाहेर पडलो, हे वाक्य योग्य आहे, म्हणजे पर्याय 1 आपलं उत्तर आहे. बैलाला झुंजूमुंजू झाले, सकाळ झाली बैलाला, असं असतं का? नाही होत आहे, परंतु पर्याय 1 योग्य आहे. प्रश्न क्रमांक 210, पुढील वाक्यात गाळलेल्या जागी सर्वात योग्य शब्द ओळखा. पक्ष्यांचा थवा जमिनीवरून आकाशात टिंबटिंब. या ठिकाणी पहा, थवा काय आहे तर या ठिकाणी पक्षी, एक पक्षी, अनेक पक्षी. ठीक आहे, एक पक्षी असेल तर उडाला, अनेक पक्षी असतील तर उडाले. त्याच प्रकारे थवा, थवा मित्रांनो अनेक पक्ष्यांचा असला तरी देखील तो काय आहे, एक वचनामध्ये आहे, त्यामुळे काय होणार आहे, थवा उडाला. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, थवा उडाला किंवा थवा झेपावला, पर्याय 3. ठीक आहे, आकाशात गेला म्हणजे काय, आकाशात झेपावला. ठीक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्ही पाहताय तर नक्कीच तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरतीसारख्या परीक्षांसाठी तयारी करताय आणि जर तुम्ही आतापर्यंत चांगल्या प्रकारे तयारी केली असेल, चांगल्या प्रकारे अभ्यास केला असेल तर तुम्हाला समजलं असेलच की मराठी व्याकरण असू दे किंवा गणित बुद्धिमत्ता यापेक्षा देखील सामान्य ज्ञान या विषयाचा अभ्यासक्रम खूप मोठा आहे. याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र यासारख्या अनेक विषयांचा समावेश आहे आणि त्यामुळेच इतर विषयांच्या तुलनेत सामान्य ज्ञान या विषयामध्ये मुलांना खूप कमी गुण मिळतात. आणि मित्रांनो, याचा विचार करूनच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच आपल्यासाठी घेऊन आला आहे स्टेट बोर्डवर आधारित 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा ठोकळा, ज्याच्यामध्ये आपल्याला इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, अर्थशास्त्र आणि विज्ञान तंत्रज्ञान या विषयांवरील 7000 पेक्षा अधिक वन लाईनर प्रश्नांचा सराव करता येईल. आणि मित्रांनो, जर तुम्ही आताच अभ्यास करायला सुरुवात केली किंवा अजूनही स्टेट बोर्डचा अभ्यास केला नाहीये किंवा स्टेट बोर्डचा सराव करायचा आहे तर हा ठोकळा तुमच्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहे. आणि जर तुम्हाला या ठोकळ्याचा SAMPLE पाहायचा असेल, याचा डेमो पाहायचा असेल तर 7517249119 या नंबरवर व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामवरून डेमो असा मेसेज पाठवा. तुम्हाला याची SAMPLE PDF फ्रीमध्ये दिली जाईल. ती पाहून तुम्ही ठरवू शकता की तुम्हाला हा ठोकळा हवा आहे की नको आहे. हा ठोकळा तुम्हाला फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध करून दिला जात आहे. आणि सर्वात महत्त्वाची सूचना, हा ठोकळा एक PDF असेल ज्याच्यामध्ये 7000 पेक्षा अधिक प्रश्नांचा समावेश आहे आणि याची प्रिंट देखील तुम्ही काढू शकता. आणि जर तुम्ही सिरियसली या परीक्षांसाठी तयारी करताय तर 100 रुपयांकडे न पाहता होणाऱ्या अभ्यासाकडे पहा आणि हा ठोकळा खरेदी करा. प्रश्न क्रमांक 211, ऊत येणे या वाक्प्रचाराचा योग्य अर्थ ओळखा. मित्रांनो, एखादा व्यक्ती एखाद्या गोष्टीमध्ये सांगून सांगून देखील अति करतो किंवा वारंवार ती गोष्ट करतो, म्हणजे काय झालेलं असतं, ती व्यक्ती त्या गोष्टीचा अतिरेक करत असते, म्हणजेच त्या गोष्टीचा ऊत आलेला असतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, ऊत येणे म्हणजे अतिरेक होणे, पर्याय 3. प्रश्न क्रमांक 212, निर्दोष या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. मित्रांनो, निर्दोष म्हणजे काय, ज्यानं कोणतंही चुकीचं काम केलेलं नाही किंवा ज्याचा दोष नाही असा. मग या ठिकाणी पहा, दोषरहित, ज्याचा दोष नाही असा. निर्मळ, निर्मळ म्हणजे मित्रांनो ज्याच्यावर कोणताही दोष नाही, कोणताही डाग नाही असा. दोषहीन, दोष नसलेला, म्हणजे काय झालं, 1 2 3 काय आहेत, निर्दोषला समानार्थी आहेत. परंतु दोषवान, ज्यानं मित्रांनो ज्याच्यावर दोष आहे किंवा ज्याच्यामध्ये दोष आहे असा काय, अशाला काय म्हणायचं, दोषवान म्हणायचं. म्हणजे निर्दोषला समानार्थी नसलेला कोणता आहे, दोषवान, पर्याय 4. दोषवान हा काय आहे, निर्दोषचा विरुद्धार्थी आहे. प्रश्न क्रमांक 213, विनम्र या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मित्रांनो, विनम्र याला समानार्थी शब्द कोणता असतो, लीन, पर्याय 2. आणि विरुद्धार्थी कोणता असतो, गर्विष्ठ.
प्रश्न क्रमांक 214, खिन्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. या ठिकाणी पहा, खिन्न म्हणजे काय तर उदास, दुःखी किंवा कष्टी, आणि त्याला विरुद्धार्थी काय असणार आहे मग प्रसन्न. दुःखीला विरुद्धार्थी काय असतो? प्रसन्न, म्हणून या ठिकाणी पर्याय 3 खिन्नला विरुद्धार्थी देखील प्रसन्न आहे. प्रश्न क्रमांक 215, देशभक्ती शब्दाचा समास ओळखा. मित्रांनो, देशभक्ती विग्रह कसा होतो? देशाची भक्ती. काय झालं? ची हा प्रत्यय लागला. आणि लक्षात काय ठेवायचं, ज्यावेळी ची किंवा इतर कोणतेही विभक्ती प्रत्यय जोडून विग्रह होत असेल तर त्या ठिकाणी तत्पुरुष समास असतो आणि तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर ज्या विभक्तीचा प्रत्यय लागला आहे त्याचं नाव त्या समासाला दिलं जातं. जसं की या ठिकाणी ची हा प्रत्यय लागला आहे आणि ची हा षष्टीचा प्रत्यय आहे, म्हणून या ठिकाणी षष्टी तत्पुरुष असणार आहे, म्हणजे पर्याय 4 आपलं उत्तर. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 216, विमल या शब्दाचा विरुद्धार्थी नसलेला शब्द ओळखा. मित्रांनो, विमल म्हणजे काय तर स्वच्छ, सुंदर. त्याला विरुद्धार्थी काय काय असतं? स्वच्छला विरुद्धार्थी मलिन, अस्वच्छ, मळका. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी विमलला समानार्थी कोणता? स्वच्छ, आणि त्याला विरुद्धार्थी आहेत मलिन, अस्वच्छ आणि मळके. प्रश्न क्रमांक 217, अयोग्य जोडी ओळखा. मिथ्या सत्य, बरोबर आहे. मिथ्या म्हणजे असत्य आणि त्याला विरुद्धार्थी सत्य, ही जोडी योग्य आहे. राजमार्ग आडमार्ग, मित्रांनो राजमार्गाला विरुद्धार्थी आडमार्ग हे देखील बरोबर आहे. मोकळीक बंधन, मित्रांनो मोकळीकला विरुद्धार्थी बंधन, ठीक आहे, हे देखील बरोबर आहे. राहिलं काय? मृदू आणि मऊ, हे काय झाले? समानार्थी, म्हणजे या ठिकाणी पर्याय 3 आपलं उत्तर आहे. इतर 3 काय आहेत? विरुद्धार्थी, आणि पर्याय 3 काय आहे? समानार्थी, म्हणून पर्याय 3 हे आपलं उत्तर असणार आहे. प्रश्न क्रमांक 218, अयोग्य जोडी ओळखा. भोळा कपटी, मित्रांनो भोळाला विरुद्धार्थी कपटी, बरोबर आहे. गाऱ्हाणे तक्रार समानार्थी बरं का मित्रांनो या ठिकाणी. बातमी वार्ता समानार्थी, भूषण दागिना समानार्थी. मग या ठिकाणी काय राहिलं? 3, 2, 4 काय आहेत? समानार्थी, आणि पर्याय 1 विरुद्धार्थी, म्हणून आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय 1 आहे ती या गटामध्ये बसत नाही किंवा अयोग्य आहे, इतरांच्या तुलनेत अयोग्य आहे. प्रश्न क्रमांक 219, पुढीलपैकी गद्य वाक्यरचनेच्या दृष्टीने योग्य वाक्य ओळखा. या ठिकाणी पहा मित्रांनो, गद्य वाक्यरचनेमध्ये काय असतं तर या ठिकाणी पहा, मूळ शब्द कोणता दिसतोय? गंमत. गंमत काय? स्त्रीलिंगी आहे, गंमत होती असं असणार आहे. मग या ठिकाणी गंमत होती.
जिथं ज्या ठिकाणी होती आहे ते आपलं उत्तर असू शकतं, म्हणजे पर्याय 2 इथंच रिमूव्ह झालं किंवा निग्लेक्ट झालं. पुढे पहा, पुस्तकांची वाट पाहून एक गंमत होती का? नाही, वाट पाहण्यात एक गंमत होती असं असू शकतं. म्हणजे या ठिकाणी पर्याय 4 योग्य असणार आहे आणि या ठिकाणी 1 आणि 3 अयोग्य आहेत, कारण याच्यामध्ये पाहून एक किंवा पाहणाऱ्या एक नसून पाहण्यात एक गंमत होती. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 220, खरडपट्टी या शब्दाचा अर्थ काय? मित्रांनो, खरडपट्टी म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीला खूप रागावणे किंवा दोष देऊन बोलणे किंवा ताडण करणे याला काय म्हटलं जातं, तर खरडपट्टी काढणे असं म्हटलं जातं. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा समाचार घेणे. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर पर्याय 3, एखाद्या व्यक्तीला रागावणे म्हणजेच काय, समाचार घेणे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे प्रश्न. जर तुम्हाला प्रश्न आवडले असतील, प्रश्नांची उत्तरे समजली असतील तर व्हिडिओला लाईक करा. भेटूयात या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.